तर आपण बघूया भगर आणि शेंगदाण्याची आमटी. नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आपण बघतोय भगर आणि शेंगदाण्याची आमटी. आता नवरात्रात 9 दिवस उपास असतात, त्यामुळे रात्रीच्या वेळेला असं भगर आणि शेंगदाण्याची आमटी, साबुदाणा वगैरे खाण्यापेक्षा हे खूप छान वाटतं. तर शेंगदाण्याची आमटी कशी करायची, भगर तर सगळ्यांनाच माहीत असतं, शेंगदाण्याची आमटी माझ्या पद्धतीने कशी करायची ते मी दाखवते. आता ही एक वाटी भगर मी धुवून, स्वच्छ धुवून या चाळणीमध्ये नितळत ठेवलेली आहे. आणि ह्याला नंतर आपण पूर्ण कोरडी झाली की त्याला थोडीशी तुपामध्ये फोडणी घालून परतणार आहोत. तसंच मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आणि ते मी कुकरला 3 शिट्ट्या करून घेते. ते आपल्याला फोडणीला घालायचे आहेत. आणि ह्या शेंगदाण्याबरोबर तुम्ही एक बटाटा पण टाकू शकता. हे बघा, आता ह्याचं मी वाटण करून घेणार आहे. त्यात मी ओलं खोबरं घेतलं आहे, थोडं थोडं दाण्याचा कूट घेतला आहे, किंवा शेंगदाणे तुमच्याकडे भाजलेले असतील तर ते घाला. आणि अगदीच दाण्याचा कूट किंवा शेंगदाणे भाजलेले नसतील आहे त्या वेळेला तर जे आपण हे करतो, कुकरला शेंगदाणे घालतो ते थोडे जास्त घाला. अर्धे शेंगदाणे वाटायला घ्या, अर्धे फोडणीला घाला. आणि ह्या मी 3 मिरच्या घेतल्या आहेत, तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घाला. आम्ही कढीपत्ता खातो उपासाला, त्यामुळे कढीपत्ता घेतला आहे फोडणीला. आणि चिंच थोडीशी मी भिजवून ठेवली आहे. ह्याला आंबटपणा यायला चिंचेचा कोळ घालायचा आणि थोडा गूळ घालायचा. असं मी सगळी ह्याची तयारी करून घेतली. आता भगर मी थोडीशी तुपामध्ये परतून घेते आणि मी तुपामध्ये परतताना ना त्याला थोडंसं जिरं घालणार आहे, त्यामुळे त्याला चव पण खूप छान लागते. जसं आपण जिरा राईस करतो तेव्हा घालतो तसं मी थोडं जिरं घालणार आहे तुपामध्ये, त्यामुळे त्याला चव छान येते, म्हणजे अशी खाताना चांगलं वाटतं. आता हे जिरं थोडं झालं बघा. आता मगाशी मी तुम्हाला दाखवलं, ही भगर मी धुवून ठेवली होती थोडीशी, ते आता छान मोकळी झाली आहे म्हणजे. आणि आता ही भगर मी ह्या ह्याच्यामध्ये तुपामध्ये जिरं टाकलं आहे आणि जिऱ्यामध्ये हे 1 चमचाच तूप टाकलं आहे आणि ह्या जिऱ्यामध्ये ही भगर घालते आता पूर्ण. आता ही परतून घ्यायची आणि 1 वाटी भगर आहे तर त्याला आपण आता 2 वाट्या गरम पाणी टाकणार आहोत, त्यामुळे ती अगदी शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजते. आता ही जरा परतून घेते मी 1-2 मिनटं जरा, आणि मग त्याच्यात पाणी घालू. बघा, आता ही मी 2 मिनटं जरा चांगली परतून घेतली, त्यामुळे ना ती खाताना छान लागते आणि मोकळी होते अशी जरा परतल्यामुळे. मग 1 चमचा तुपात मी ही परतून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया.
आता ही मंद गॅस करून दुसऱ्या गॅसवर मी त्याला झाकण देऊन ठेवून देते. एक 5 मिनिटात ती पटकन शिजते. आता आपण शेंगदाण्याची आमटी करूया. एकीकडे मी ही भगर ठेवली आहे बारीक गॅस करून. आता हे बघा, शेंगदाणे मी जे मगाशी कुकरमध्ये बॉईल करून घेतले होते त्यातले अर्धे शेंगदाण्याची अशी मी बरड काढून घेतली आहे, असं भरभरीत वाटून घेतले आणि अर्धे शेंगदाणे आहेत ते मी असेच अख्खे ठेवले. आता ह्याच्यामध्ये मी तूप टाकते. आता उपवासाचं काही करताना तर तुम्ही साजूक तूप, आता डालडा कोणी खात नाही त्यामुळे साजूक तुपात नेहमी करतात, त्यामुळे मी ह्याच्यात आता तूप टाकते. एक चमचा तूप खूप होता, आता हा छोटा चमचा आहे माझा म्हणून मी थोडंसं जास्त टाकलं. आता हे तूप चांगलं तापलं की ह्याच्यात पण आपल्याला जिरं घालायचं आहे. बरं, दुसरं एक सांगायचं म्हणजे हे जे मी वाटण करून घेतलं आहे मगाशी तुम्हाला दाखवलं होतं, ओलं खोबरं आहे, हिरवी मिरची आहे आणि दाण्याचा कूट घातला आहे आणि मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. पण आमचा काही उपास नाही आहे, पण काही लोक उपासाला कोथिंबीर खातात, तुम्ही खात असाल तर तुम्ही टाका, नसेल खात तर नका टाकू. कोथिंबीरीने काही फारसं हे पडत नाही, पण आम्हाला चव आवडते त्याची कोथिंबीरीची, म्हणून मी खोबरं थोडं टाकलं. आता मी तूप तापल्या, ह्याच्यात मी जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडलं की मी कढीपत्ता टाकते आता ह्याच्यामध्ये. बघा, जिरं चांगलं फुलायला लागलं आहे. आता हे कढीपत्ता टाकते. कढीपत्ता चांगला म्हणजे हे गेला, परतला गेला की हे शेंगदाणे दाणे आणि त्याची भरड केली आहे ते टाकते मी. अर्धे मी भरड करून का घेतली आहे ते पण असे अर्धे असे हे चांगले लागतात आणि थोडेसे अख्खे टाकले ना की ते खाताना घेतात ते छान लागतात. आणि ते आपण छान उकडून घेतलेले आहेत त्यामुळे ते सॉफ्ट झालेले आहेत, म्हणजे खायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता हे दाणे थोडेसे तुपात परतून घेतले तसे ते शिजलेले आहेत त्यामुळे शिजायची काही हे नाही आहे. आता हे वाटण घालायचं आहे त्याच्यामध्ये.
वाटण घालायचे आणि वाटणाचा चांगला कड येऊन द्यायचे आपल्याला. आता तुम्हाला मगाशी मी हे भगरचंच दाखवलं, त्यावेळेला भगरीमध्ये मीठ घालायला मी विसरलेली आहे, त्यामुळे आता भगरीत थोडं मीठ घालते. हे बघा, भगर झालेली आहे आपली. मीठ घालून छान ढवळून घेते आता. अगदी 5 मिनिटात भगर छान शिजलेली आहे. ती आपण तुपामध्ये परतून घेतल्यामुळे पण ती छान झालेली आहे आणि अशी मोकळी झाली आहे बघा, असं कुठेही गोळा गोळा झालेली नाही आहे. अजून 1-2 मिनटं वाफ घेते त्याला आणि मग मी गॅस बंद करते. आता ह्याला कड येतोय तिथपर्यंत आपण ही जी चिंच आहे घेतलेली आपण, ती चिंच मी थोडी कोळून ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालणार आहे. आंबट गोड खूप छान लागतं हे शेंगदाण्याची आमटी, त्यामुळे चिंच घालावी. शक्यतो आम्ही आमसूल घालत नाही कारण चिंचेची चव चांगली लागते. मी चिंचेचा हा कोळ घालते ह्याच्यामध्ये. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. आता ही आमटी थोडीशी पातळच करायची असते, थोडं आपण ह्याच्यात पाणी पण घालू. हे बघा, आता ह्याच्यामध्ये चिंच घातली आहे मी, ह्याच्यामध्ये मीठ घालते मी. आणि ह्याच्यात तर शिजण्याचा वगैरे काही हे नाही. आणि गूळ घालते कारण आंबट आपण चिंच घातलेली आहे त्यामुळे गूळ घालणं आवश्यक आहे, नाहीतर ती आंबट आंबट लागेल. त्यामुळे आता गूळ आम्हाला थोडासा जास्त लागत असेल, तुम्हाला किती पाहिजे असेल त्याप्रमाणे चव घेऊन घाला. बरं, ह्याच्यामध्ये दुसरं सांगते की जर रंगासाठी तुम्हाला पाहिजे असेल थोडीशी लाल मिरची पावडर जर वरून घातली ना तर रंग छान दिसतो. तसा हा हिरवा रंग पण छान दिसतो, नाही असं नाही. थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, ही काय तिखट नाही आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, त्यामुळे मी ती थोडीशी घातलेली आहे. तर ह्याला चांगला कड आला आणि गूळ विरघळला की आपली आमटी तयार. हे बघा, आपली शेंगदाण्याची आमटी तयार आहे. मस्त रंग पण छान आला आहे त्याला आणि गूळ विरघळला आहे. आणि हे बघा, ही शेंगदाण्याची आमटी आपली तयार आहे. आणि त्याच्याबरोबर ही भगरसुद्धा आपली इथे झालेली आहे.
आता ह्या शेंगदाण्याच्या आमटीत मी तुम्हाला एक अजून सांगते की जर तुम्हाला आवडत असेल, आत्ता माझ्याकडे केळं नाही आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर आमटी झाली की शेवटचा म्हणजे कड आपण जेव्हा घ्यायला ठेवतो तेव्हा एका केळ्याचे 2-3 असे मोठे मोठे तुकडे करून ह्या आमटीत टाकायचे आणि मग त्याच्यानंतर झाकण ठेवून त्या आमटीला कड आला की गॅस बंद करायचा. आणि ते जे केळं असं आमटीच्या म्हणजे गरम आमटीमध्ये मऊ पडतं ना, ते खूप छान लागतं. ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की करा. माझ्याकडे आत्ता केळं नाही आहे, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. हे बघा, आपली शेंगदाण्याची आमटी तयार आहे. खूप छान ह्याला चव लागते, तुम्ही नक्की करून बघा. आंबट, गोड आणि तिखट असते, त्यामुळे ही चवीला खूपच छान लागते. तशीच आपली भगर तयार आहे, मोकळी झालेली आहे पण मऊ मऊ आहे आणि थोडेसे वेफर्स घेतले. तुम्हाला आमटी करा, आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंट करून सांगा. धन्यवाद.